सगळं अवघडच होऊन बसलंय सगळं आता.
Komal Bansode. मग काय तर दुसरं काय नाही. हा, ही व्हिडिओ येत होत मला, बघत होती मी.
मग तीच मीच आहे ती.
हा, ही बघत होती मी. ती काहीतरी तुम्ही आजारी होता ना, ती मी तुमचं.
होय ना?
हा.
हां, नाही ती मीच आहे मग.
आता हीच मी सांगितल्यामुळं त्यांच्या डोक्यात बसलं.
हा, ही मला माग येत होत व्हिडिओ, आताच येत नाही तुम्हाला ही व्हिडिओ.
हां, आता मी काय केलं माहिती आहे का, थंडीमुळं ह्याच्यामुळं म्हणजे असं थोडं कमी केलं नाही.
हा.
गेल्या महिन्यात मी जास्त जरा गॅप घेतला त्यामुळं.
नाही नाही.
तर आता तुम्ही म्हणत असाल की कुणाला बोलती, तर एक ताई आल्या होत्या बरं का. मी त्यांना बघितलं नाही, त्यांनी मला बघितलं नव्हतं. पण त्या आल्या होत्या आणि त्यांना थोडी यूट्यूब चॅनलची माहिती पाहिजे होती. तर त्या बसल्या दारात, मी बसले घरात आतमध्ये. मी झोपले होते आणि झोपीतनं उठून बाहेर आले तर कुलूप कसं उघडायचं माहिती पप्पा चावी घेऊन गेलं होतं सोबतच, त्यामुळं उघडलंच नाही कुलूप. आणि मग आम्ही अशाच थोड्याशा गप्पा मारलो आणि मग त्या ताई गेल्या लगेच निघून. दोघीजणी आल्या होत्या आमच्या इथल्या एक होत्या आणि त्या एक त्यांची मैत्रीण होती. आमच्या इथं ज्या होत्या ना ताई, त्यांची मैत्रीण होते. त्या दोघीजण आल्या होत्या. पण ते कसं माहीचं पप्पा दरवाजा लावून जातात, त्यामुळं कुणालाच असं भेटता येत नाही मला जास्त. मीच सांगायला होते त्यांना कुलूप लावायला, मीच सांगते त्यांना, कारण की काय होतं माहिती आहे का, परत उघडायचा त्रास होतो मग मला.
काय झालं? कांदा चिरत चिरत असताना काय तस बसली? हा होय, काय झालं? हा
अहो कांदाच गेला डोळ्यात,
कांदा डोळ्यात गेला होय. मी म्हणलं कांदा चिरत चिरत असताना काय झालं? हा
लय तिखट आहे कांदा, लय तिखट आहे,
तिखट दिला काय कांदा?
लय तिखट आहे.
डोळं लागलं काय?
मग काय आता काय
मागं सरक, मागं सरक जरा थोडं.
आता काय घालू?
डोळे उघडतील का नाही ग?
काय
थांब, मी कांद्याचं बाहेर ठेवतो मग. ठेवू का बाहेर?
अहो लागायचं आहे मला ती
हा, काय भाजीची तयारी काय चालली काय तुझी?
बटाट्याची भाजी करणार आहे
बोला, बटाटा आता लय आवडतं बरं का.
डब्याला.
लय आवडीचं भाजी बटाटा आहे. हो
जाऊ दे मरू दे. का डोळ्यातली धूळ गेली माझ्या सगळी, नाहीतर लई धुळीत जाते मी बाहेर.
हा, बरोबर आहे. थोडं रडल्यावर बरं असतं जरा.
मग रडवा की मला तुम्ही.
मग आता रडली कांद्यानं.
बाय कढई घे ग ती, कढई घ्या, कढई घ्या मला ती.
हा,
उठा.
आता कढई द्यायची बरं का. इथं असती कढई, आता इकडं बसलेले असते त्या, लांब असतं
हा बस करा, द्या तिकडे मला. ती नाही वरची
लांब असतं. हा, ही नवीन घेतली बरं का कढई, तसली काय म्हणायचं नॉनस्टिकची.
माय ब्रदर न
हा, तर लय आवडती बरं का त्यांना ती कढई, आणि चांगली पण भाजी होती त्यांना. आता हा इथं बटाटा चिरलं, या चिरलंय, त्याचं काप बारीक बारीक केलंय, माहीला डब्याला लागतंय म्हणून.
भाजी नाही चांगली होत, खाली चिटकून. माही चालली माझी स्पर्धेला आज.
आणि आता हा इथं कढई ठेवली या, इकडं चहा केलाय माहीसाठी.
माही आज स्पर्धेला चालली या.
आणि माहीची आज स्पर्धा आहे, तर माही चालली स्पर्धेला आज.
माहीचा आज कशाची स्पर्धा आहे ग? बुद्धिबळाची स्पर्धा आहे. बुद्धिबळच का त्याला म्हणतात?
हां,
हा, बुद्धिबळची स्पर्धा आहे आज माहीची. आज माही स्पर्धेला चालली म्हणून तिच्या आवडीचा शेंगदाण्याच्या कुटातला बटाटा करायचा आहे आज. हो, शेंगदाण्याचा कुट लय मोठा घालून तिला बटाटा बनवून द्यायचा आहे, म्हणजे ती खाईल तिथं का टको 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 टको.
तिला लय आवडतो बटाटा, आणि कोमलला तर लय आवडतो बरं का,
हे बाया मला नाही आता आवडत, तवा आवडायचा पहिला.
पहिला लय आवडत होता.
काचऱ्याचा. माहीला त्या ह्याच्यात हे करू नका बरं का व्हिडिओत.
तर आता कोमलनं काय केलंय, तेल तापाय ठेवलंय, बटाट्याची
पळा लवकर पळा,
भाजी तयार होती तोपर्यंत आमचं दुसरं पण काम आहे. तर ते आता पाणी पण तापलं, इथं पाणी तापलं की बटन बंद करायचंय.
वर घरात जाऊ नका पहिले. आणि तू कशाला बाहेर गेली का?
सकाळची वेळ आहे बरं का. तर आता बटन बंद करून आलोय. आता कोमलची चालली तयारी.
करायची मला बटाट्याची भाजी.
हां, करू.
कोथिंबीर घ्या की त्यातली.
माहीला आज कुठं जायचंय?
बरं राहू द्या. एक काम करा की, तुम्हाला चपात्या करायच्या का भाकरी बनवायची?
काय चपाती बनवली आता, कशाला डबल लागत आपलं? हो का, एवढं बास होतंय आपल्याला सगळ्यांना.
गहू आणायला लागतंय आपल्याला,
हा, गहू आणू की आता.
गहू संपलाय.
तर काय झालंय, गेल्या वर्षी आम्ही एक ठिकाण घेतलं होतं गावाचं, ते संपलं आता.
शेत गव्हाचं संपलं ठीक आता.
शेत गावाचं घेतलं होतं, संपलं.
कधी संपलं ती पण तपास नाही लागला त्याचा.
आणि आता आम्ही दुकानातला आणतोय ते गणेश गहू म्हणून आहे.
पण नीटच देत नाहीत, पीठच दळून चांगलं देत नाही, नुसता पांढरा फुफुटा असतो.
गहू लय एक नंबर आहे बरं का ती गणेश गहू म्हणून.
पण मैद्यावानीच पीठ देतात दळून. मला ती मैद्यावानी पीठ अजिबात पटत नाही.
पण काय झालंय, ते नेहमी मी जिथनं दळून आणतो ते गिरणच बंद आहे. मग गिरण बंद असल्यामुळं दुसरीकडं जातो या. मग ती काय पीठ लय बारीक येतंय वाटतंय, चाळ येत नाही त्याच्यात.
लय बारीक येतंय पीठ.
हां, म्हणजे आता करणाऱ्याला माहीत आहे बरं का बारीक येते म्हणून.
मला लाटा येत नाही ना मांडीला माझ्या, ही होते इथं लाल होते, चगद निघत आहे की इथं कातड निघतंय मांडीचं.
हां, लय बारीक असल्यावर त्यांना, लय बारीक असल्यावर ती काय होतंय जमतच नाही. तर आता बटाट्याच्या भाजीची फोडणी चालू आहे. बरेच सामान टाकलेलं दिसतंय त्यात अगोदर.
माझा ती कुठं गेला?
तर त्यांना चमचा गाव नाही आता. भांड्याचा थाळा पण धुवून ठेवलाय त्यांनी सकाळी. पाणी आलं तर आमच्याकडं आज.
मस्त बाथरूम मध्ये खळा खळा पाणी ओतलंय आज.
हा, तर आता कांदा परताय ठेवलाय त्यांनी. मस्त म्हणजे भाजी बनवतात पण.
कोथमीर बघा बरं चांगली राहिली का?
हा, आणि बरं का कोथमीर
व्हिडिओ चांगला तरी दिसतोय का क्लिअर?
मी बरं का, आणि मी कोणवारी आणली, शुक्रवारचा आमचा बाजार असतो बघा. तर शुक्रवारी मी कोथमीर आणलेली, फ्रीजमध्ये ठेवलेली आहे.
चांगली राहिली का?
तर बघा शुक्रवारी कोथमीर आणलेली अजून सुंदर आहे बघा.
मी पिशवी मुद्दाम ठेवते त्याच्यात, कारण ती पाणी देणार.
बघा अजून सुंदर राहिली कोथमीर.
बाकीच्याला आहे ना वास सुटतो कपड्याला, ह्या पिशव्यांना वास सुटत नाही.
थांब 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 थांब, जर असं जर पिशवी सकट तर अजून एकदम भारी राहिली या.
लयच भारी राहिली हो.
आणि
उद्या आता परवा दिवशी 8 दिवस होईल या कोथमीरला.
आठ दिवस उद्या परवा दिवशी होते. तर 8 दिवस कोथमीर कशी काय राहिली मला पण काही समजा नाही.
कोथिंबीरच तशी होती भारी, गावरान होती ना.
कोथमीर तेल घातली होती बघा मी आणताना, तर पण लय भारी कोथमीर होती. तर ह्या पण शुक्रवारी मी त्याच महिलेकोण, मी शेतकरी महिला होती, त्या महिलेकोण कोथमीर घेऊन येणार.
महिला
तर आता चाललंय त्यांचं कोथमीर आता टाकायचं त्या भाजीमध्ये. देशी कोथमीर होती बरं का, तेल घातल्याने होती, लय भारी होती.
लय भारी कोथिंबीर होती.
आणि आता त्यांचं कांदा परतायचं चाललंय आणि कोथमीर पण नीट करायचं चाललंय.
आता तोपर्यंत माईचं पप्पा आंघोळ करून घेत्यात.
सगळं संगच असतं आणि ही मसाला सगळे एका ठेवावं लागतात, तवा जमतंय त्यांना. व्हिडिओ बंद कसं काय पडला?
बघू कुठं बंद पडला.
बंद पडला व्हिडिओ
चालूच आहे की व्हिडिओ.
नाही.